हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? तर आज ना मी डोक्याला तेल लावते ना ते बनवणार आहे. तर यूट्यूबवर बघूनच मी हे तेल बनवायला शिकलेले आहे. त्याच्या आधी फक्त मी कोरफड तेलामध्ये टाकून तेच लावायचे तेल आणि त्यांनासुद्धा केस सिल्की व्हायचे आणि क गळायचे कमी आले होते. याआधी पण मी जेवढं माझ्याकडं सामान आहे तेवढंच घालून तेल बनवलं होतं आणि जवळजवळ ते एक पंधरा वीस दिवस तेल गेलं मला आणि थोडंच बनवलं होतं, कारण मला बघायचं होतं रिझल्ट जर चांगला असेल तर म्हटलं हे तेल आपण कंटिन्यू ठेवूया, नाहीतर उगाच तेलही वाया जातं. तर इथं बघा मी घेतलेली आहे पाच ते सहा चमचे मेथी घेतलेली आहे, जो मेथीदाणा असतो तो. त्यानंतर जास्वंदाची दोनच पा जा म्हणजे फुलं होती तर ती दोन फुलं घेतलेली आहेत आणि दहा ते पंधरा पानं असतील तर ती पानं घेतलेली आहेत. मंजुळा घेतलेल्या आहेत तुळशीच्या. माझ्याकडे कृष्णा तुळ तुळस आहे आणि खूप साऱ्या मंजुळा आहेत त्याला. आणि तुळशीचा असा पण आपल्या शरीराला फायदाच असतो, म्हणून म्हटलं ह्यावेळी तुळस पण टाकूया. तर पाच सहा तुळशीच्या मंजुळा घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं कढीपत्ता घेतलेला आहे. तर हा कढीपत्ता मी धुतलेला नाही आहे, तुम्ही धुवून पण घेऊ शकताय, पण मी फक्त सुक्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेला आहे. कोरफड पण मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे, कारण आमच्या इथे कसं पाणी असतं आणि ते पाणी सारखं झाडांना जात असतं, त्यामुळे एवढं काय धुवायची गरज नाही पडली, फक्त मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर मी मंजुळा कढीपत्ता हा देठासकट म्हणजे तो कढीपत्त्याच्या मधल्या काड्या आहेत ना त्या सकट तसा कट केलेला आहे बारीक बारीक, जेणेकरून त्या काड्यांचा पण जो काही फायदा आहे तो आपल्या केसांना भेटेल. आणि सगळं असं छान कट करून ठेवलेलं आहे आणि कोरफडसुद्धा मी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. कोरफडीवरचं मी साल काढलेले नाही आहे. त्यानंतर लोखंडी कढईमध्ये हे तेल बनवायचं, त्यामुळे जास्त फायदा होतो. तर तेलामध्ये तेल घेताना माझ्याकडं पाव लिटरपेक्षा थोडंसं जास्त तेल होतं, तर तर तेल घेतलेलं आहे. तेल ता चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी पहिला मेथीदाणे टाकलेले आहेत आणि मेथीदाणे टाकल्यानंतर एक पाच सहा मिनटानंतर मी बाकीचं जे होतं कढीपत्ता, परत जास्वंदाची पानं, फुलं, मंजुळा हे सगळं टाकलेलं आहे. त्यानंतर मग ज्यावेळी तेल अर्धं शिजलं होतं त्याच्यावेळी त्यावेळी मग मी त्याच्यामध्ये कोरफड टाकलेली आहे आणि चांगलं एक पंधरा वीस मिनटं तेल चांगलं शिजवून घेतलेलं आहे. कढीपत्ता, त्यातले जे मंजुळा वगैरे आहेत त्याचा चांगला अर्क त्याच्यामध्ये उतरेपर्यंत. आणि त्यानंतर थंड करून घेतलं तेल. थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एरंडेल तेल टाकलेलं आहे. माझ्याकडे ती छोटी एक बॉटल होती, त्यातलं अर्धं टाकलेलं आहे मी. आणि त्यानंतर मग तेल मिक्स करून घ्यायचं आणि असं गाळणीने गाळून एका काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं. आणि खरंच ह्याच्यामध्ये जर तुम्ही कलौंजी जर तुमच्याकडे असेल ना तर तीही टाकू शकता किंवा काळे तीळ, त्याच्यामुळे पण आपल्या केळा केसांना फायदा होतो. माझ्याकडे आहे पण सगळं मिक्स झालं आहे, त्यामुळे मी काय टाकलं नाही आहे. आणि छान असं गाळून घेतल्यानंतर ही बॉटल तुम्ही दोन तीन दिवस उन्हामध्ये ठेवू शकताय आणि डोक्याला लावताना थोडंसं तेल गरम करायचं आणि मग लावायचं.